नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कृष्णर एमआयडीसी परिसरात बुधवारी सकाळी बिबट्यानं अचानक हल्ला केल्यानं श्रीकांत पोपुलवाड हा तरुण गंभीर जखमी झाला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. जखमी पोपुलवाड यांना तातडीनं घुंगराळा येथील डॉक्टर राठोड यांच्या दवाखान्यातून हलवून प्राथमिक उपचार करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे पाटील यांनी रुग्णालयात धाव घेत जखमी तरुणाची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांनी वन परिक्षेत्र अधिकारी देवकत्ते यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून घटनास्थळावरील परिस्थितीची माहिती दिली. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांची टीम तातडीनं घुंगराळा कृष्णर परिसरात दाखल होऊन बिबट्याच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, नांदेड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.